हाय मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मजेशीर एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. ते मजेशीर व्हिडिओ म्हणजे कोणता की के आर सी एल. तर के आर सी एल जे आपण जे एक्झाम वगैरे देतो आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम वगैरे येतात की क्वेश्चन कोणते येतील, काय येतील, तर त्याच्यासाठी आपण एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर हे मी काही नोट्स काढलेले आहेत. आता हे नोट्स पण मी काही पुस्तकाच्या माध्यमातून काढले, काही वेगवेगळ्या पी डी एफ फाईलमधून हे काही नोट्स काढलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण बघूया सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. हे तुमच्या एकदम खूप महत्त्वाचे आहे आणि के आर सी एलचे म मुलं अभ्यास वगैरे करत असतात, पण त्यांना त्याची पूर्ण माहिती भेटत नसते. तर मग त्याच्यासाठी तुम्हाला एक नोट्स घेऊन आलेलो आहे के आर सी एलच्या एक्झामसाठी. तर मग बघूया, एकोणावीसशे त्र्याण्णव सुरुवात, एकोणावीसशे त्र्याण्णव साली याच्यामध्ये कोकण रेल्वेचे काम सुरू करण्यात आले होते. कामाला त्यांनी सुरुवात पण केली होती आणि एका याच्यात दिलं आहे की एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये कामाची सुरुवात केली आणि त्यावेळेस एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये पण एक वेळेस त्यांनी रेल्वे पहिली पॅसेंजरसुद्धा एकोणावीसशे त्र्याण्णव म्हणजे वीस मार्च एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये पण त्यांनी धावली होती. तर त्याच्याचमध्ये आपण हा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आता आधी पहिल्यांदा जाणून घेऊया की के आर सी एल म्हणजे नेमकं काय, बरोबर. आता के आर सी एल म्हणजे काय आहे की कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड, याचं पूर्ण नाव आहे के आर सी एल. याच्यामध्ये माझी काही चूक वगैरे होत असेल याच्यामध्ये तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्यामध्ये जर माझं काही चुकलेलं असेल, याच्यामध्ये मी काही या नोट्स काढलेले आहेत, हा तर हे तुमच्या उपयुक्तसाठी मी या नोट्स बनवले आहेत, पण याच्यामध्ये काही चुकीचं असेल तर मला तसं तुम्ही कमेंट्स करा. आता एकोणावीसशे आता याची स्थापना कधी झाली की एकोणावीस जुलै एकोणावीसशे नव्वद साली याची स्थापना झाली. जेव्हा हे कोकण रेल्वे हे केव्हा स्थापन करण्यात आलं हे की एकोणावीस जुलै एकोणावीसशे नव्वद साली याची स्थापना झाली, बरोबर. आता याच्यावरती मालकी हक्क कोणाचा आहे? आता मालकी हक्क कोणाचा आहे? भारतीय रेल्वे मंत्रालयाचा याच्यावरती मालकी हक्क आहे. त्याच्यानंतरची गोष्ट कोकण रेल्वे. आता कोकण रेल्वेचे जनक, पिता किंवा त्याला फाउंडर म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मग सरळ आणि सोपं आहे की याच्यातला कोणताही प्रश्न आला की कोकण रेल्वेचे जनक कोण किंवा कोकण रेल्वेचे पिता कोण किंवा कोकण रेल्वेचे फाउंडर म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर मग याच्यामध्ये एकच नाव येतं, ते आहे अर्जुन बळवंत वालावलकर, हे त्यांचं नाव. त्याच्यानंतरचा आपण दुसरा प्रश्न बघू की कोकण रेल्वे यास जोडणारे राज्ये किती आणि याला किती सहकार्य केले कोणत्या कोणत्या राज्यांनी. आता याच्यामध्ये बघू, आता याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याने पण केलं आहे, गोवाने केलं आहे, कर्नाटकने केलं आहे, केरळने केलं आहे, बरोबर. आता याच्यामध्ये एवढ्या राज्यांनी तर त्यांना मदत म्हणजे एवढे राज्य त्यांना कोकण रेल्वेला जोडणारे आहेत, पण त्याच्यासाठी कोणत्या राज्यांनी किती मदत केली किंवा किती टक्क्यांनी त्यांना मदत केली, तर याच्यामध्ये आपण बघू की महाराष्ट्राने बावीस टक्के मदत केली, बरोबर. त्याच्यानंतर जो केंद्र आहे, केंद्र म्हणजे काय आहे की भारतीय रेल्वे मंत्रालय, ह्या केंद्राने त्यांना एकावन्न टक्के एवढी मदत केली. कशाला? के आर सी एलच्या या प्रोजेक्टसाठी मदत केली. त्याच्यानंतर केरळ आणि गोवा, हे केरळ आणि गोवा मिळूनच त्यांनी झिरो झिरो सिक्स म्हणजे सहा टक्के एवढी मदत केली. आणि त्याच्यानंतर उरलेलं आहे कर्नाटक, कर्नाटकने पंधरा टक्के एवढी मदत केलेली आहे. आता याच्यामध्ये काय विशेष की बाकीच्यांनी कमी जास्त मदत केली, तर मग आता कमी जास्त याच्यावरून पण आपण एक अंदाज लावू शकतो, तर ते आपण पुढे बघूच. त्याच्यानंतर मी तुम्हाला आधी सांगितलेलं होतं सांगितलेलं होतं की एकोणीसशे त्र्याण्णव साली या कामाला सुरुवात करण्यात आली होती. तसेच पहिली पॅसेंजर ट्रेन ही कधी धावली आणि कुठून ते कुठपर्यंत धावली, तर पहिली पॅसेंजर ट्रेन ही वीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव. आता तुम्ही बघितलं की वीस मार्च म्हणजे सॉरी एकोणीसशे त्र्याण्णवला सुरुवात झाली, तर मग त्याच वेळेस एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ती ट्रेन कसं का धावली, तर विषय असा होता की महाराष्ट्राचे उडुपी ते मंगळुरू हा पर्यंत हा त्यांचा रेल्वे ट्रॅक हा पूर्ण कंप्लीट झालेला होता. तर त्यावेळेस त्यांनी ही वीस मार्च रोजी ही पहिली ट्रेन त्यांनी त्या पटरीवरती किंवा त्या रुळावरती धावली. आता कोकण रेल्वे मार्गावरील राज्य किती, तर मग ही कोकण रेल्वे कोणत्या कोणत्या मार्गावरून जात असते, तर मग महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक ह्या तिन्हीच राज्यामधून जात असते. मग तुम्ही सांगणार की मग केरळचा विषय का नाही आला, केरळ आणि गोवा, तर केरळ राज्यातून जात नाही पण त्यांना जोडणारी ही रेल्वे आहे, तर त्याच्यामुळे केरळ आणि गोवा मिळून त्यांनी सहा टक्के एवढं या रेल्वेसाठी त्यांनी मदत केलेली आहे. त्याच्यानंतरचा भाग बघू आपण महाराष्ट्र. तर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक ह्या सर्व राज्य मिळून धावणारी पहिली ट्रेन. आता या या पूर्ण संपूर्ण राज्यातून धावणारी पहिली ट्रेन कोणती, तर मग केव्हा कधी धावली ती, तर याच्यामध्ये बघू. आता महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिघी राज्यामधून धावणारी पहिली ट्रेन ही कधी धावली की सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी ही धावली. त्याच्यानंतर कोकण रेल्वे मार्गाची एकूण लांबी किती, तर मग याच्यामध्ये लांबी किलोमीटर जर सांगितलं तर सातशे एक्केचाळीस किलोमीटर, म्हणजे त्याच्यामध्ये माइल्समध्ये जर सांगितलं तर चारशे एकसष्ट, हे पण माइल्समध्ये लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. काहींचं लक्षात असतं, आता सांगितलेलं असतं की याच्यावाली लांबी किती, तर मग सांगून देतात की चार सा सातशे एक्केचाळीस किलोमीटर आहे, पण याच्यामध्ये माइल्समध्ये जर विचारलं तर चारशे एकसष्ट माइल्स एवढे आहे, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, बरोबर. आता त्याच्यामध्ये बघू की आता महाराष्ट्राने या कोकण रेल्वेला मदत केलेली होती ती होती बावीस टक्के, बरोबर. आता बावीस टक्केमध्ये त्यांचा जो विस्तार आहे तर त्याच्यामध्ये किती किलोमीटर, किती तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट अठरा किलोमीटर एवढे अंतर आहे. कशामध्ये, महाराष्ट्रामध्ये किती किलोमीटर, तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट अठरा किलोमीटर एवढे अंतर आहे. आता मग एवढं सरासरी आपण बघितलं हे तीनशे ब्याऐंशी किलोमीटर पकडले, बरोबर.
तर त्याच्यामध्ये एकूण स्थानक किती आहे किंवा एकूण स्टेशन किती आहे, तर त्याच्यामध्ये तेहतीस स्टेशन आहेत. गोवाचं जर बघितलं एकशे सहा किलोमीटर आहे, त्याच्यामध्ये दहा स्टेशन आहेत, म्हणून त्यांनी एवढी कमी मदत होती त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कर्नाटकाने फक्त पंधराच टक्के एवढी मदत केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता महाराष्ट्रापैकी तर एवढं अंतर तर हे कमीच दिसतं आपल्याला. तर हे दोनशे एक्कावन्न पॉईंट शहात्तर किलोमीटर म्हणजे सरासरी आपण दोनशे बावन्न किलोमीटर एवढे अंतर समजूया. जर त्याच्यामध्ये आता स्टेशन किती येतात, तर मग त्याच्यामध्ये चोवीस स्टेशन येतात, बरोबर. तर कोकण रेल्वे मार्गाचा विस्तार किती, आता याचा विस्तार कुठून ते कुठपर्यंत आहे, तर मग ते बघूत. आता रोहा, रोहा हे महाराष्ट्रामध्ये येतं, तर ते थुकूर हे कर्नाटकामध्ये येतं. आता मुंबई हे मुंबई ते रोहा हे वेगळं स्टेशन म्हणजे हे महाराष्ट्रामध्येच येतात, तर रोहा ते हे थुकूर. आता याच्यामध्ये कोणी काय सांगणार की तुम्ही हे काय नोट्स वगैरे बनवले आहेत, याच्यामध्ये काही तुम्ही सर याच्यामध्ये काही चुकीचं आहे किंवा याच्यामध्ये तुम्ही काही नवीन ॲड करा किंवा एक्स वाय झेड, तुम्हाला जे काही प्रश्न वगैरे असतील, काही प्रॉब्लेम वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करू शकता. याच्यामध्ये माझं काही माहिती लिहित असताना काही चुकलेलं असेल, याच्यामध्ये हे सर्व काही मी या माहिती स्टोअर वगैरे करून हे मी एक तुमच्यासाठी एक I am P क्वेश्चन्ससाठी तुम्हाला एक हा एक पी डी एफ सा सारखी मी तुम्हाला ही नोट्स काढून दिलेली, याच्यामध्ये काही चुकलेलं असेल मला कळवा. त्याच्यानंतरची गोष्ट बघू की आता महाराष्ट्रामध्ये एकूण स्थानके बघितलं आपण, हे बघा महाराष्ट्रामध्ये एवढे किलोमीटरच्या, तर त्याच्यामध्ये एकूण स्टेशन तेहतीस स्टेशन आहेत, गोवामध्ये दहा स्टेशन आहे, कर्नाटकामध्ये चोवीस स्टेशन आहेत, बरोबर. त्याच्यानंतर बघू की महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती, आता महाराष्ट्र या राज्यामध्ये जिल्हे किती आहेत, तर मग याची पण माहिती असणे गरजेचं आहे. तर रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग एकूण तीन राज तीन जिल्हे आहेत, बरोबर. आता त्या तीन जिल्ह्यांमध्ये बाकीचे स्टेशन किती आहे, तर रत्नागिरीमध्ये पंधरा स्टेशन असतात, रायगडमध्ये नऊ स्टेशन असतात आणि सिंधुदुर्गमध्ये नऊ स्टेशन असतात. आणि एकूण स्टेशन किती आहे तर तेहतीस आणि इकडे चौतीस पण लिहिलं आहे. आता तेहतीस आणि चौतीसचं याचा काय विस्तार आहे तर आपण ते पुढे पण बघूया. आता याच्यामध्ये काय आहे की रायगडमध्ये एकूण स्टेशन किती किंवा स्थानके किती, तर मग त्यांचे नाव किती, बरोबर. आता याच्यामध्ये नऊ आहेत, बरोबर. तालुका किती आहे तर याच्यामध्ये तीनच तालुके येतात. आता तालुके कोणकोणते, एक रोहा, माणगाव आणि महाड हे एवढे तीनच तालुके येतात. आता याच्यामध्ये बघू की एकूण आता नऊ स्टेशन सांगितलेले, तर मग नऊ स्टेशन कोणकोणते, एक रोहा, कोलाड, इंदापूर, माणगाव, गोरेगाव रोड, वीर, सापे वामने हे एकत्र जे सापे वामने हे एकत्रच एक स्टेशन आहे, आणि करंजाळी आणि विन्हेरी हे एवढे नऊ स्टेशन आहेत. त्याच्यानंतर जर बघूया आपण की रत्नागिरी, आता रत्नागिरीमध्ये स्टेशन किती किंवा स्थानके किती, तर त्याच्यामध्ये पंधरा, बरोबर. आता पंधरापैकी आपण पहिलं बघूया दिवाण खवटी, खेड, अंजनी, चिपळूण, कामठे, सावडी, आरवली, संगमेश्वर रोड, उक्सी, बोके, रत्नागिरी, निवसर, अडवली, विलवडे, राजापूर रोड एवढे आहेत. तर रत्नागिरीमध्ये तालुका किती, तर याच्यामध्ये सहा तालुके. पहिला खेड, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर किंवा रोड.
तर याच्यामध्ये रत्नागिरीमध्ये एवढं बघितलं. त्याच्यानंतर सिंधुदुर्गमध्ये रेल्वे स्टेशन किती किंवा स्थानके किती आणि कोणते, बरोबर, त्याच्यामध्ये नऊ आहेत. पहिले बघूया खारेपठाण हे नवीन स्थानक बनलेले आहे म्हणून त्याच्यामध्ये ते तेहतीस किंवा चौतीस या स्थानकामधून एक स्थानक वाढलेलं आहे. हे खारेपठाण हे नवीन स्थानक हे तयार झालेलं आहे. हे कधी तयार झालेलं आहे? जानेवारी दोन हजार वीसपासून हे तयार झालेले आहे, त्याच्यामुळे हे चौतीस स्थानक तयार तेव्हापासून झालेलं आहे. त्याच्यानंतर वैभववाडी, नांदगाव रोड, कणकवली, सिंधुदुर्ग, कुंडाळ, झरप, सावंतवाडी आणि माधुरे हे एवढे स्टेशन नऊ आहेत. त्याच्यामध्ये बघितलं आता सिंधुदुर्गमध्ये तालुके किती, तर त्याच्यामध्ये चार तालुके, त्याच्यातले कणकवली, वैभववाडी, कुंडाळ, सावंतवाडी रोड एवढे हे चार तालुके आहेत. त्याच्यानंतर जर याच्यामध्ये टनल्स किंवा बोगदे जर बघितले तर एकूण बोगदे किती, तर किलोमीटर्सप्रमाणे जर बघूया व किंवा कोणते, तर याच्यामध्ये बघूया दहा टनल्स आहेत. दहा टनल्समध्ये कोणते की महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये किती, गोवामध्ये किती आणि कर्नाटकामध्ये किती. एकूण टनल्स आहेत दहा, म्हणजे एकूण टनल एकूण बोगदे आहेत दहा. महाराष्ट्रामध्ये सात बोगदे आहेत, गोवामध्ये दोन बोगदे आहेत, कर्नाटकामध्ये एक बोगदे आहे. तर याच्यामध्ये पहिला बोगदा बघूया महाराष्ट्राचा, नातूवाडी टनल. नातूवाडी टनल हा टी सिक्स म्हणजे चार पॉईंट एकोणचाळीस किलोमीटर हा एवढा आहे. तर हा टनल नातूवाडी टनल हा कोणत्या स्टेशनपासून तो कोणत्या स्टेशनच्या मध्ये येतो, हा विन्हेरे तर दिवाणखवटी याच्यामध्ये हा टनल येत असतो. त्याच्यानंतर जर बघूया दुसरा प्रश्न आहे चिपळूण टनल. आता चिपळूण टनल हा टी सोळा म्हणजे दहा दोन पॉईंट दहा किलोमीटर एवढा आहे. आता हा सर्वात कमी लांबीचा टनल आहे, म्हणजे याची लांबी याची किलोमीटर हा कमी आहे. तर हा चिपळूण टनल हा कुठून तर कोणत्या स्टेशनमधून च्या मध्ये येतो, तर बघूया चिपळूण ते कामटे या स्टेशनच्या चिपळूण तर कामटे याच्यामध्ये हा चिपळूण टनल येत असतो. तर हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. नंतर सावर्डे टनल्स. आता सावर्डे टनलमध्ये कोणतं येतं की टी सतरा, याच्यावाली किलोमीटर्स किती आहे की तीन पॉईंट त्रेचाळीस किलोमीटर एवढा हा मोठा टनल आहे, बरोबर. हा टनल कोणत्या कोणत्या स्टेशनच्या मध्ये येतो, कामटे ते सावर्डी. आता सावर्डी हे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं, हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. नंतर हे परचुरी टनल्स, आता याच्या टी सत्तावीस दोन पॉईंट छप्पन्न किलोमीटर्स. आता हा परचुरी टनल्स हा कुठे येतो की हा सावर्डी ते आरवली याच्यामध्ये येतो, हा रत्नागिरी जिल्ह्यामध्येच येतो. त्याच्यानंतर कारबुडी टनल्स टी पस्तीस सहा पॉईंट एकावन्न किलोमीटर, हा सर्वात जास्त लांबीचा टनल्स म्हणून ओळखले जातं कोकण रेल्वेमध्ये. हा कुठे येतो, उक्सी ते बोके या स्टेशनच्या मध्ये येतो. तर जिल्हा कोणता आहे, रत्नागिरी. त्याच्यानंतरचा आहे तिके टनल. तर तिके टनल टी एकोणचाळीस चार पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर्स, रत्नागिरी ते निवसर याच्यामध्ये हा तिके टनल्स येतो, हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतो. त्याच्यानंतरचा सातवा महाराष्ट्रातला शेवटचा बुर बुर्डेवाडी टनल्स हा टी एकोणपन्नास याची किलोमीटर आहे चार किलोमीटर एवढा एवढं अंतर आहे.
आडवली ते विलवडी याच्यामध्ये ह्या बेरडेवाडी हा टनल येतो. तर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? रत्नागिरी. याच्यात लक्षात घ्यायचं आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जास्त टनल्स आहेत, बाकीच्या दुसऱ्या याच्यामध्ये टनल्स नाही आहेत, कमी आहेत. नंतर गोवा, गोवामध्ये दोनच आहेत. परनम टनल, त्याची लांबी किंवा त्याची किलोमीटर आहे एक पॉईंट छप्पन्न किलोमीटर. ते मदुरे हे महाराष्ट्रामध्ये येतं, तर ते परनम हे गोवामध्ये, महाराष्ट्र ते गोवाच्या मध्ये येणार आहे परनम टनल आहे. दुसरं आहे बारकेम टनल, हे टी त्र्याहत्तर म्हणजे दोन पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर एवढं हा बारकेम टनल आहे. हा कोणत्या स्टेशनमध्ये येतो? बाली ते कानकोना या स्टेशनमध्ये येतो. तर हा स्टेशन किंवा हा टनल हा फक्त गोवामध्येच आहे. त्याच्यामध्ये कर्नाटकामध्ये तर एकच आहे, हा कारवार टनल. आता कारवार टनल हा टी ऐंशी म्हणजे याची लांबी आहे दोन पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर. आता हा टनल कुठे येतो? कारवार ते हरवडा जिल्हा. आता जिल्हा कोणता आहे? कर्नाटका. याच्यामध्ये हा टनल्स येत असतो. आता याच्यामध्ये पुढचं जर बघितलं तर याच्यामध्ये सर्वात जास्त लांबीचा टनल कोणता आहे? तर कारबुडे टनल. कारबुडे टनल हा महाराष्ट्रामध्ये येतो. याची लांबी आहे टी सिक्स. याची लांबी जर बघितली किंवा किलोमीटर जर बघितलं तर हा सहा पॉईंट एकावन्न किलोमीटर म्हणजे साडेसहा किलोमीटर एवढ्या लांबीचा टनल्स आहे. कारबुडे टनल हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. सर्वात कमी लांबीचा टनल पण बघून घेऊ आपण महाराष्ट्रामध्ये, तो पण महाराष्ट्रामध्ये जे चिपळूणमध्ये, हां चिपळूणमध्ये टी सोळा दोन पॉईंट दहा किलोमीटर एवढाच आहे. एकूण पूल किती आहे महाराष्ट्रामध्ये? एकूण पूल किती आहे महाराष्ट्रामध्ये? नाही सॉरी, याच्यामध्ये एकूण पूल किती आहे या कोकण रेल्वेमधून, कोकण रेल्वे हा इथून ते इथपर्यंत विस्तार जातो, तर त्याच्यामध्ये एकूण पूल किती आहेत? तर मग एकूण पूल सात आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन आहेत, गोवामध्ये दोन आहेत आणि कर्नाटकामध्ये दोन आहेत. थोडंसं फास्ट करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, तुम्ही समजवण्याचा प्रयत्न पण घ्या, कारण की कसं आहे की व्हिडिओ जास्त लांब जर राहिलं तर मग त्याला पण तुम्हाला उशीर होईल, त्याच्यामुळे तुमच्यासाठी थोडासा फास्ट करत असतो. तर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन पूल बघूया. शास्त्री पूल आहे, दुसरं गड नदी आहे, तिसरं पानोळा नदी आहे. पानोळा नदी ही लक्षात ठेवायची, ही खूप महत्त्वाची नदी असते. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातलं आपण त्याचा विस्तार बघूया. शास्त्री पूल हे कुठं असतं? तर हे सावर्डे ते आरवली हे याच्यामध्ये हा शास्त्री पूल आहे, याच्यामधून जात असतो. हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असतो. गड नदी ही आरवली ते संगमेश्वर रोड हे जिल्हा रत्नागिरीमध्ये येत असतं. नंतर पानोळा नदी, आता पानोळा नदी ही रत्नागिरी ते निवसर ही महत्त्वाची नदी पानोळा नदी, लक्षात ठेवा मित्रांनो. या बाकीच्या दोन पण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा I am P question म्हणून हे पानोळा नदी आहे. तर हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येते. याची चौसष्ट मीटर उंच आहे, उंच हाईट, नंतर चारशे चोवीस मीटर लांब आहे, म्हणजे त्याचा लांबचा विस्तार एवढा मोठा आहे. त्याच्यामध्ये गोवामध्ये आता दोन नदी बघू. मांडवी नदी ही थिवम ते करमाळी हा जिल्हा उत्तर उत्तर गोवा आहे. कोणता गोवा आहे? उत्तर गोवा. दक्षिण गोवा, उत्तर गोवा हे वेगवेगळे असतात मित्रांनो. तर ही मांडवी नदी आहे. नंतर जुयारी नदी ही करमाळी ते वेदना जिल्हा दक्षिण गोवा. आता हे दक्षिण गोवा उत्तर गोवा हे लक्षात पण ठेवणं महत्त्वाचं आहे. दक्षिण साईडला कोणती नदी आहे आणि उत्तर साईडला कोणती नदी आहे गोवाच्या, ते पण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. कर्नाटकामध्ये दोन नदी, काली नदी पूल हे आस्तेने ते कारवार जिल्हा उत्तर हे कन्नडमध्ये आलं. नंतर ही शरावती नदी हे होणार ते मानकी जिल्हा उत्तर कन्नड. आता ही शरावती नदी ही पण खूप महत्त्वाची नदी, हे आपण I am P question आहे, हे पण लक्षात ठेवा. सर्वात उंच पूल ही पानोळा नदी, तुम्हाला सांगितलंच ही पानोळा नदी सर्वात उंच पूल कोणता आहे किंवा उंच नदी कोणती आहे, जर असं जर आलं तर मग त्याची मीटर किती, लांबी किती मीटर आहे. आता मी दोन पुस्तकामध्ये जर बघितलं तर मग याच्यामध्ये दोन पुस्तकं वेगवेगळे बघितले तर त्याच्यामध्ये एका याच्यामध्ये पासष्ट मीटर दिलेली होती आणि एकामध्ये चौसष्ट मीटर दिलेली होती. तर मग त्याच्यापैकी जर आव जवळपास जो पण काही पर्याय असेल तर तो तुमच्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावून तो व त्याची उंची वगैरे तुम्ही तिथं एंटर करू शकता. दोनशे चोवीस मीटर तुम्हाला तर माहितीच आहे त्याची लांबी. शरावती पूल सर्वात जास्त लांब पूल म्हणून ओळखला जातो. तर मग आता शरावती पूल हा लांब तर आहे, हा कुठे येतो, होणार कर्नाटकामध्ये येतो असतो. तर याची मीटरमध्ये तुम्हाला सांगतो की दोन हजार सहासष्ट मीटर एवढा लांबीचा हा पूल आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतरच आहे कोकण रेल्वे. कोकण रेल्वे मार्गावर धावणार धावणाऱ्या रेल्वे रेल्वे गाड्या कोणकोणत्या आहेत तर मग तुम्हाला एकदम एकदम फास्ट सांगून देतो. नेत्रावती एक्सप्रेस ही एक मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये धावणारी गाडी ही मुंबई ते त्रिवेदना होती. नंतर हे तिरुवनंतपुरम हे राजधानी एक्सप्रेस आहे, हे पण एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये होती. त्याच्यानंतर मत्स्यगंधा एक्सप्रेस हे एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव होती. त्याच्यानंतर मंगल लक्षद्वीप एक्सप्रेस हे पण होते. जर तुम्हाला जर या या काही गोष्टी जर लक्षात नसेल तर मग तुम्ही पण थोडंसं व्हिडिओ थांबून वगैरे तुम्ही हे क्लिअर वगैरे करू शकता. नंतर कोकणच्या कोकण कन्या express, Pune Ernakulam express, Maldives express, Marusagar express आणि जनशताब्दी एक्सप्रेस ह्या काही सर्व काही गोष्टी मी तुम्हाला आत्ता सांगून दिल्या आहेत. त्याच्यानंतर आहे की गरीबरथ एक्सप्रेस हे एक फेब्रुवारी दोन हजार आठमध्ये ते चालू करण्यात आले होते. त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये तेजस एक्सप्रेस चालू झाली. त्याच्यानंतर roll and roll of train flat. आता हे काय सिस्टम आहे की याच्यामध्ये काय असतं की कोकण रेल्वे हा एकच मार्गावरती हे रोल अँड रोल हे सिस्टम वगैरे चालत असतं. आता हे कुठून ते कुठून चालतं, कोलाड महाड ते वेर्णा हे गोवामध्ये आलं एकोणीसशे नव्याण्णव. कोलाड ते को कोलाड कोलाड नाही सॉरी हां कोलाड महाड ते वेर्णा गोवा हे एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत हे चालू करण्यात आले. त्याच्यानंतरची गोष्ट ते होती कोकण रेल्वे प्रकल्पामुळे मुंबई ते कोचीनची लांबी किती आणि कमी झालेली आहे. मुंबई ते कोचीन, आता त्याच्यामध्ये आपण नंतर तर बघूच की मुंबई ते कोचीनचं अंतर किती कमी झालं. तर याच्यामध्ये अंतर झालं आहे पाचशे तेरा किलोमीटर एवढं अंतर कमी झालं. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची पण बाब तुमच्यामध्ये लक्षात ठेवण्याची महत्त्वाची आहे की अपघात कोणत्या रेल्वेचा झाला होता त्यावेळेस ती कारवार मुंबई हे तेवीस जून दोन हजार तेवीस मत्स्यगंधा एक्सप्रेस होती. ही सोळा जून दोन हजार चार आणि दिवा सावंतवाडी पॅसेंजर पाच मे दोन हजार चौदा. ह्या काही अपघाताच्या काही आहेत वाटतं, तर त्या हिशोबाने मी ही I am P काढून घेतलेली आहे. तरी पण मला ही एवढीच माहिती भेटलेली आहे. पण अपघातामध्ये पण माझं पण द दोन हिशोबाने लक्षात होतं की हे नाही आहेत अपघातामध्ये ह्या एक दोन ट्रेन्स, पण मग ठीक आहे, त्यांनी जे नोट्समध्ये दिलेले होते तर मग त्या हिशोबाने मी पण हे एंटर केलेलं आहे. तर तुमच्या पण वाचण्यामध्ये जर येत असेल तर याच्यामध्ये काही खालीवरती किंवा याच्यामध्ये एक दोन ट्रेन्स असतील किंवा अजून काही ॲक्सिडेंट झाले असेल तर मग ते पण तुम्ही त्याच्यामध्ये सांगू शकता. जर काही प्रॉब्लेम वगैरे आला तर तसं मला कमेंटमध्ये करा, मी अजून त्याचा शोधण्याचा प्रयत्न करतो. अपघात आत्तापर्यंत किती झालेले आहेत त्या कोकण रेल्वेच्या, बरोबर. हे पण काही क्वेश्चन वगैरे येत असतात. तर याच्यामध्ये काय आहे की कोकण रेल्वेचे महत्त्वाचे स्थानके आता रायगडमध्ये कोणकोणते येतात, रत्नागिरीमध्ये कोणते येतात आणि सिंधुदुर्गमध्ये कोणते येतात, बरोबर. तर आता हा उत्तरकडे न दक्षिणेकडे, आता मी हे जसं लिहिलं आहे तसंच तुम्ही पण लक्षात ठेवायचं महत्त्वाचं आहे. रायगडमध्ये रोहा, इंदापूर, मानगाव, गोरेगाव, वीर, विन्होरी हे एवढे सहा स्टेशन तुम्ही लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे मित्रांनो. रत्नागिरीमध्ये दिवाणखेडी, खेड, अंजनी, चिपळूण, संगमेश्वर रोड, उक्सी आणि बोके हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्गमध्ये नांदगाव रोड, कणकवली, सिंधुदुर्ग, कुंडाळ हे एवढे स्टेशन आहेत. त्याच्यामध्ये रोहा ते मदुरे हे महाराष्ट्रामध्ये येतात आणि रोहा ते मंगळुरू हे महाराष्ट्र ते गोवामध्ये येतात, हे लक्षात ठेवा. मदुरे हे महाराष्ट्रामध्ये आहे, रोहा ते मंगळुरू हे महाराष्ट्र आणि गोवामध्ये येत असतं. मुंबई ते कोचीन हे पाचशे तेरा किलोमीटर अंतर कमी झालेलं, बरोबर. त्याच्यानंतर मुंबई ते मंगळुरू जर विचारलं तर एक हजार एकशे सत्तावीस किलोमीटर अंतर एवढे कमी झालेलं आहे. मुंबई ते पणजी जर विचारलं एकशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतर एवढे कमी झालेलं आहे. लक्षात ठेवा, थिअरी मोकळी आहे, हे महत्त्वाचे पार्ट्स असतात, हे लक्षात राहत नाही मित्रा. त्याच्यानंतर जर बघितलं तर काम चालू कधी करण्यात आले होते, एकोणीसशे त्र्याण्णव साली आपण पाठीमागच बघितले, उडुपी ते ठोकूरपर्यंत होता, बरोबर, हां महाराष्ट्राच्या. नंतर तत्कालीन रेल्वे मंत्री हे जॉर्ज फर्नांडिस म्हणून यांना तात्काळ मन रेल्वे मंत्री करण्यात आले होतं, हे पण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. हा पण I am P question आहे. कोकण रेल्वे महामंडळाचे अध्यक्ष ई श्रीधरन हे पण होते. हे ई म्हणजे काय असो की काहींना भरपूर माहिती नाही की फक्त ई बोलतात, ईचं त्याचं आहे इंजिनियर, इंजिनियर हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. मुंबई ते मंगळुरू अंतर बघितले आपण, मुंबई ते मंगळुरू आधी रोहाचं बघितलं होतं, आता हे मंगळुरू आहे. मुंबई ते मंगळुरू अंतर आठशे त्रेचाळीस किलोमीटर एवढे आहे. काही याच्यामध्ये एक हजार एकशे सत्तावीस किलोमीटर पण दिलेलं आहे, हे तुमच्या याच्यामध्ये डिपेंड असेल. रोहा ते मदुरे हे सातशे बासष्ट किलोमीटर आहे, बरोबर. आता याच्यामध्ये जर बघितले तर कोकणमध्ये कोणकोणते पूल असतात, तर एक हजार तीनशे साठ छोटे मोठे पूल आहेत कोकण रेल्वेच्या प्रोजेक्टमध्ये, बरोबर. आशिया खंडातील पूल सर्वात जास्त उंचीचा पूल कोणता, बरोबर. आशिया खंडातील सर्वात जास्त उंचीचा पूल कोणता? आता डायरेक्ट आशिया खंड बघितले तर चौसष्ट किंवा पासष्ट मीटर लांबीचा उंचीचा पूल कोणता आहे, तो पानवळ पूल. मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं, पानवळ नदी किंवा पानवळ पूल, बरोबर. तर याच्यामध्ये सर्वात उंचच आहे.
त्याच्यानंतर जर बघितलं की त्र्याहत्तर बोगदे आणि टनल हे लहान मोठे आहेत आणि त्याचे त्र्याहत्तरचे बोगदे पण आहेत आणि त्याची त्र्याहत्तरची सर्व छोटे मोठे बोगद्यांची लांबी धरून ही सदुसष्ट किलोमीटर एवढी आहे, बरोबर. तर रायगडमध्ये आणि याच्यामध्ये तर आपण बघितले हे पण एक झालेलंच आहे मित्रांनो, पाठीमागच घेतलेलं आहे, बरोबर. व्हिडिओ जास्त मोठा करण्याचा माझा हेतू नाही, पण मग आता तुमच्यासाठी पण हे महत्त्वाचंच आहे नोट्स. आता पालघर, पालघरमध्ये आता याच्यामध्ये बेटे किंवा आपण चौपाटी म्हणतो, बरोबर. आता चौपाटी आपण छोटे छोटे बेट वगैरे असतात, तर त्याची आपण माहिती घेऊया एकदम पटापट. पालघरमध्ये त्याच्यामध्ये बेटे कोणकोणते येतात? बोर्डी येतात, डहाणू येतात, सातपाटी येतात आणि अर्नाळा येतो, हे बोटे आहेत. ठाणेमध्ये एकच बोट येतं, बरोबर, बेटे येतात सॉरी. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये कोणकोणते बेटे येतात? मनोरे, मड, दादर, गिरगाव आणि जुहू हे एवढे बेटे वगैरे येत असतात. तर रायगडमध्ये अलिबाग, जंजिरा, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर हे एवढे एक बेटे असतात. रत्नागिरीमध्ये हरणे, गुहागर, जयगड, गणपतीपुळे आणि भाट्ये हे एवढे रत्नागिरीमध्ये येत असतात. सिंधुदुर्गमध्ये किती येतात? चारच येतात बेटत. दाभोळी, तारकर्ली, मोचीफाक, उदाव दांडा, उभा दांडा सॉरी काय येतं हे उभा दांडा. नंतर कोकण बेटेमध्ये कोणकोणते येतात? आता कोकणमध्ये रत्नागिरी आणि पालघरमध्ये नाहीत, रत्नागिरी आणि पालघरमध्ये नाहीत. मी आतापर्यंत जे नोट्स बघितले त्याच्यामध्ये मला भेटलेले नाही. तुम्हाला जर भेटले असेल तर मला कमेंटमध्ये सांगा तसं, कारण की मी पण कोकण रेल्वेचाच अभ्यास करतो मित्रांनो, तर त्याच्यामध्ये बरोबर. त्याच्यानंतर मुंबई शहर आणि उपनगर, अंजनदीप, साष्टी, मड, बरोबर हे आलं. रायगडमध्ये रायगड, खांदेदिरी, उंदेरी, कासा, कुलाबा, जिंजरिया किल्ला. आता जंजिरा फक्त एवढंच आहे, पण मी तिथं पुढे किल्ला नाव टाकलं. हे जंजिरा किल्ला हे लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे, बरोबर. सिंधुदुर्गमध्ये एकच आहे कुर्टे, बरोबर, हे एक बेट आहे. नंतर त्याच्यामध्ये बंदरे पण महत्त्वाचं आहे, बंदरे पण विचारले जातं, कोणकोणते बंदरे येतात असतात, बरोबर. तर पालघरमध्ये उत्तर तर दक्षिणच्या क्रमाने मी तुम्हाला सांगतो की पालघरमध्ये डहाणू, तारापूर, नवापूर आणि वसई हे बंदरे येतात कशामध्ये? पालघरमध्ये. त्याच्यानंतर ठाण्यामध्ये भिवंडी, कल्याण आणि ठाणे एवढे येत असतात. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये मनोरी, तुर्भी, मुंबई. आता मुंबई हे मुख्य बे मुख्य बं बंदर आहे मुंबईतलं, बरोबर, हे मुख्य बंदर आहे मुंबईचं. नंतर जवाहरलाल म्हणजे जे एन पी टी हे एकोणीसशे नव्वदमध्ये हे पण एक जुने बंदर आहे. त्याच्यानंतरचं वांद्रे. रायगडमध्ये मांडवा, अलिबाग, रेवदंडा, राजापूर आणि श्रीवर्धन हे एवढे एक आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये बंदर कोणकोणते? बाणकोट, दाभोळ, पालसेत, जैतपूर, रत्नागिरी, जयगड एवढे हे बंदरे आहेत. कशामध्ये? रत्नागिरीमध्ये. सिंधुदुर्गमध्ये बघूया बघूया कोणकोणते आहेत. देवगड, आचरा, कर्ली, किरणपाणी, मालवण, रेड्डी. रेड्डी हे मुख्य बंदर सिंधुदुर्गमधलं आहे, हे एक लक्षात ठेवण्याचं आहे. महत्त्वाचे बंदरे याच्यामध्ये टोटल बंदरे किती आहेत? एकोणतीस. आणि ठिकाण किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एकूण ठिकाणे वगैरे आहेत सहा.
त्याच्यानंतर याच्यातले पण एक बघूया, याच्यामध्ये पण भरपूर काही आहेत, पण मग त्याच्या पलीकडचं तुम्हाला एक महत्त्वाचं एक नोट्स देतो मित्रांनो, ती आहे ती एक आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण कुठे गेले रे बाबा, आता याच्यामध्ये आहे की उत्तरेकडून तर दक्षिणेकडूनचा याचा क्रम. आता याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की दहिसरची नदी आहे, बरोबर, मिठी नदी, पोयसर नदी आणि ओशिवरा नदी. तर दहिसरची नदीपासून ती दहिसरची नदी जेव्हा इकडं खाडीला मिळते, इकडे ही नदी आहे, ही नदी इकडे या खाडीला मिळते, इथं खाडी तयार करत असते, तर ती एक खाडी आहे मनोरे खाडी, बरोबर. मिठी खाडी, मिठी खाडी ही इथं या इथं मिठी नदी ही कोणत्या खाडीला तयार करत असते, हे माहीम खाडी इथं तयार करत असते. आणि पोईसर नदी आणि ओशिवरा नदी हे मुंबई उपशहर आणि मुंबई उपनगर याच्यातले या नदी आहेत, या लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. हे खूप I am P question आहे. हां, याच्यात हे याच्यात दोघं नदी ही एकाच पॉईंटला मिळून एकाच पॉईंटला येऊन मिळतात आणि याची खाडी तयार करत असतात, हे मलाडची खाडी. तर वैशिष्ट्याचे काय आहे की सर्वात नद्या सर्वात नद्या या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत. या काही नोट्स आहेत, या काही व्हिडिओस आहेत, याच्यामध्ये बघायचं मित्रांनो, कारण की हे सर्व काहींचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक आपल्याला कोणत्या ना कोणत्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या व्हिडिओ वगैरे टाकतच असतात, त्याची माहिती घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही अपडेट घेत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा, अजून नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवूया, याच्यावरती अजून काही नोट्स वगैरे पण आपण काढूयात आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कसा पोहोचेल मी याची काळजी घेण्याचा प्रयत्न करेलच. पण मग तुम्ही पण या आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका मित्रांनो. तर याच्यामध्ये बहुतांश नद्या या सह्याद्री पर्वतात उगम पावतात, सह्याद्री पर्वत रांगामधूनच उगम पावत असतात. कमी लांबी व शीघ्र वाहिनीच्या आहेत, कारण की यांची लांबी पण कमी, शीघ्र वाहिनी, शीघ्र वाहिनी म्हणजे जलद, हं जलद वाहिनीच्या आहेत. त्याच्यानंतर कोकणातील नद्या त्यांच्या मुख्य खाड्यातील नदींची निर्मिती करत असतात, बरोबर. हे तेवढंच खरं आहे की त्या कोकणाच्या नद्या त्यांच्याच मुख्य खाड्याची निर्मिती करत असतात. कोकण नदी ही एकमेव समांतर नदी प्रणाली आहे, कारण की ही कोकणच्या नद्या ह्या प्रत्येक ह्या एक स्वरूपात म्हणजे एकाच लाईनीमध्ये, म्हणजे एका लाईनीमध्ये तुम्ही काय सांगणार सर मग ती त्याच्या बाजूला वाहते, अजून ते त्याच्या बाजूला, तसं नाही की बाकीच्या नद्यांचा जो वळण असतो तर तो असा टेढे म्हणजे तो वाकडा असतो, बरोबर. तर या यांच्यामध्ये बहुतेक म्हणजे शंभर नद्यांपैकी एक आपण एक्झाम्पल घेतो, शंभर नद्यांपैकी जर नव्वद ते पंच्याण्णव नद्या ह्या सरळ रेषेत असं समांतर हे ते त्यांचा प्रवाह असतो, त्याच्यामुळे यांना समांतर नदी प्रणाली पण म्हटले जाते. त्याच्यानंतर कोकण कोकणातील सर्वात मोठी नदी कोणती, तर मग याचा पण एक मधले आता कोकणातील विचारलेलं फक्त हे बघ, हे लक्षात इथं ठेवण्याचं महत्त्वाचं आहे. कोकणातील सर्वात मोठी नदी कोणती, तर मग ही उल्हास नदी आहे, बरोबर. ही उल्हास नदी ही ठाण्यामध्ये येते. आणि जर यांनी जर सांगितलं की महाराष्ट्रामधली सर्वात मोठी नदी कोणती, तर मग ती आर आर बीमध्ये क्वेश्चन येतो, तर मग ती तापी नदी, एक नंबरला तापी येते, दोन नंबरला उल्हास येते. जर के आर सी एलमध्ये म्हणजे कोकण रेल्वेमध्ये जर विचारलं आहे की पहिली नदी कोणती, हां, तर मग ती उल्हासची नदी एवढं आहे. जर व्हिडिओ वगैरे तुम्हाला जर आवडला असेल आणि माझं काही बोलताना किंवा काही लिहिताना काही जर चूक वगैरे झाली असेल तर मला तसं कमेंट करा. आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहून जर चांगलं वाटलं असेल आणि अजून जर नवीन नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला जर अजून माहिती लागत असेल, अपडेट लागत असेल तर मग मला मेसेज करा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.